सासऱ्यांना मी सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मिसिंग कंप्लेंट करा म्हणून. आणि मी सुद्धा आज इन्स्टावर व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून त्यांचा पत्ता लागला पाहिजे. बघूया आता काय होते काय नाही. तर चला.
तर हात धरून तुम्ही बसू नका. उद्या तुम्ही पोलीस स्टेशनला जा कारंजाच्या.
हां हां.
आणि तिथं तुम्ही सांगा की या या तारखेपासून माझ्या पोराचा बंद बंद मोबाईल येऊन आला म्हणा, मोबाईल लागत नाही आहे, त्याची एक मिसिंग कंप्लेंट उद्या तुम्ही देऊन द्या.
हां. बरं.
सकाळी जा तुम्ही.
परंतु तो असा कुठं गेला, गायब झाला की मला खूप टेन्शन येतं, कारण शेवटी तो आधार आहेच मला. तो जरी सोबत नसला तरी नवरा असणे हे खूप एक बाईसाठी आधारच असतो. तर त्याच्यासाठी मग त्यांनी सांगितलं की सुरक्षित आहे तो, व्यवस्थित आहे, तो डे नाईट ड्युटी करत आहे आणि तो घरी आला. हाय, हॅलो, नमस्कार. <clears throat> स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर काही म्हणजे बोलायचं मूड पण नाही होत आहे माझं. सकाळी उठली तेव्हापासून continue call message call message लावणं चालू आहे. कॉल म्हणजे गणेशजीच्या जेवढे कंते कारंजा लाडचे मित्र होते त्या सगळ्यांना कॉल लावून झालेला आहे. नातेवाईकांनासुद्धा कॉल लावून झालेला आहे. तसं तर सगळ्यांना माहिती आहे की मी त्यांच्या कोणत्याच मित्राला कॉल नसते लावत किंवा त्यांच्या कोणत्याच नातेवाईकांना मी म्हणजे नंबर आहेत परंतु मी कोणालाच कॉल नसते लावत. परंतु माझ्या सासऱ्यांचं रडणं बघितलं म्हणून मला असं वाटलं की थोडंसं चौकशी करावी की ते कुठं आहेत कुठं नाही. परंतु 6 ऑक्टोबरला लास्ट त्यांनी मला आणि बाबांना पैसे पाठवले. मला तर ते व्हॉट्सअपवरच बोलले, बाबांना कॉलवर बोलले आणि त्याच्यानंतर त्यांचा बाबांचा अजिबात संपर्क झालेलाच नाही आणि मी तो कॉल करतच नव्हती. त्याच्यामुळं मला सासरी गेल्यानंतर अशी होप होती की तिथं काहीतरी माहिती पडणार, परंतु माहिती पडलं नाही. आणि मी सासरून आली तेव्हापासून नुसतं त्यांचंच म्हणजे डोक्यात माझं फिरत आहे. एक तर माझं असं नाही की त्यांच्याच मागं लावून मला आता मुलांच्या शाळाही सुरू होत आहे. माझे काही बँकेचे, त्याच्यानंतर पोस्टाचे, कोर्टाचे कामं होतं, त्याच्यामुळे पण मी थांबलेली होती अकोटला. तर आता पण मी जात आहे कोर्टात वगैरे, कारण काही माझे मॅटर आहेत ते कोर्टात आहे, तर तिथं आता मी जात आहे. तर पोलिसांना आज म्हणजे माझ्या सासऱ्यांना मी सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मिसिंग कंप्लेंट करा म्हणून. आणि मी सुद्धा आज इन्स्टावर व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून त्यांचा पत्ता लागला पाहिजे. बघूया आता काय होते काय नाही. तर चला, आईला मला हॉस्पिटलला वगैरे घेऊन जायचं आहे. हा व्हिडिओ 2 दिवसापूर्वीचा आहे, जे मी let upload करत आहे, <clears throat> कारण माझ्या नवऱ्यामुळे मी खरंच खूप टेन्शनमध्ये आली होती. कारण जेव्हा एखादा बाप आपल्या मुलासाठी रडतो ना, ते मी डोळ्यासमोर बघितलेलं होतं. तो कसाही असू द्या, पण बापाला आपल्या मुलाची काळजी असते. आणि त्यांचं रडणं बघून मला काही सुचत नव्हतं, जेवण वगैरे काहीच. माझ्या चेहऱ्यावरून तुम्ही समजू शकता की मला किती टेन्शन आलं होतं.
तर त्याच्यामुळे मला एक मन म्हणत होतं की इथंच थांबून जाते, जेणेकरून त्यांचा पत्ता लवकर लागणार. एक मन म्हणत होतं पुण्याला जाऊया, जेणेकरून पुण्यात गेल्यावर डायरेक्टली त्यांच्या कंपनीत वगैरे जाता येणार. तर मी सकाळपासून नुसतं कॉल कॉल, याला कॉल लावू दे, त्याला कॉल लावू दे, असं करत करत माझा अर्धा दिवस गेला, परंतु मला काही सुचत नव्हतं. आणि किती म्हणजे आम्ही जेव्हा म्हणजे प्रयत्न केले तेव्हा कुठं आम्ही गणेशजीपर्यंत पोहोचलो. पोहोचलो पण नाही म्हणता येणार, दुसऱ्या व्यक्तीचा नंबर भेटला आणि त्या व्यक्तीने सांगितलं की तुझा नवरा व्यवस्थित आहे, सुखरूप आहे. त्यांच्यासोबत असं झालेलं की MIDC आहे तिथं काहीतरी, तर MIDC म्हणजे ते घरी जात होते जॉब करून, डे नाईट ड्युटी करतात ते, सिडको की सिक्को कोणती तरी कंपनी आहे, भीमा कोरेगाव चौक आहे की हायवे रोड आहे ना, तर तिथं सिडको कंपनी आहे, तिथं ते सेक्युरिटी गार्डचं काम करतात, डे आणि नाईट करतात. आणि त्याच्यामुळं ते घरी येत होते तर MIDC मुलांचं आणि त्यांचं झालेलं भांडण, भांडण नाही झालं म्हणजे ते ड्रिंक वगैरे केलेलं मुलं होते, तर त्यांनी यांचे पैसे आणि मोबाईल दोन्ही पण हिसकावून घेतलेले होते. त्याच्यामुळं यांच्याकडे मोबाईल वगैरे काहीच नव्हता आणि त्याच्यामुळं आमचा आणि त्यांचा संपर्क होऊ शकत नव्हता. तर त्यांची ही चूक झाली की त्यांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही की बाबा माझा मोबाईल हरवलेला आहे की काही की काही. आणि एखादा समजा तुम्ही हे करा की आपल्याला रेग्युलर आपल्या बायकोचा म्हणा, नवऱ्याचा म्हणा कॉल येतो आणि त्याचा जर कॉल येणं बंद झालं तर किती टेन्शन येते. आणि मला इथं जायचं होतं कोर्टात, आईचं पण एक बँकेचं काम करून द्यायचं होतं, परंतु मी आईला पण काही सांगू शकत नव्हती, कारण असं होतं की इकडं आई आड इकडं विहीर. आईचं आत्ताच ऑपरेशन झालेलं आहे आणि तिला टेन्शन देणं की मला योग्य वाटलं नाही. तर आईचं बँकेचं वगैरे काम करून दिलं आणि नंतर सासऱ्यांना कॉल लावला.
अहो, सकाळपासून तुमचा फोनच बंद होता.
मग मी चार्जिंग लावला आणि
किती वेळा फोन लावले, मला किती टेन्शन आलं होतं. म्हटलं काय झालं, फोन बंद आहे, फोन बंद आहे.
नाही नाही. बरं, काय म्हणतो बाई?
मी म्हटलं काही आला का यायचा फोन बिन?
काहीच नाही ना बा, आपल्याला तर काहीच नाही.
बरं, मी काय म्हणतो आता ऐका, मी सगळेसोबत बोलली आता.
फोन लावत. हा.
तर आता हे हातावर हात धरून तुम्ही बसू नका. उद्या तुम्ही पोलीस स्टेशनला जा कारंजाच्या.
हा हा.
आणि तिथं तुम्ही सांगा की या या तारखेपासून माझ्या पोराचा बंद बंद मोबाईल येऊन आला म्हणा, मोबाईल लागत नाही आहे.
हा.
त्याची एक मिसिंग कंप्लेंट उद्या तुम्ही देऊन द्या.
बरं.
सकाळी जा तुम्ही 11 वाजता पोलीस स्टेशनले.
बरं.
कारण मी सगळ्या त्याच्या मित्राले सगळेले फोन लावून पाहिले, त्या वैभवले लावून पाहिला, सगळेले लावून पाहिला, कारण आता 20-25 दिवस होऊन आले.
हो.
तर माझ्या सासऱ्यांचा दिवसभर झालं फोन बंद होता, त्याच्यात नवऱ्याचं टेन्शन. मग जेव्हा माझ्या सासऱ्यांचा फोन आला आणि माझ्या काही मित्रमैत्रिणीसोबत बोलली तर त्यांनी सांगितलं की बाबा भरपूर म्हणजे मी सर्वकडे त्या पाहून थकली होती, त्यांच्या फेसबुकला मेसेज केले, त्यांच्या इन्स्टाला मेसेज केले, भरपूर मी हे प्रयत्न केले शोधायचा. पण शेवटी सर्वांनी मला सांगितलं की तू जास्त वेळ लावू नको, तू मिसिंग कंप्लेंट देऊन दे. जास्त वेळ झाली की मग पोलीस लोकं पण म्हणतात की बाबा तुम्ही आता एवढ्या उशिरा का आले, म्हणून मग मी माझ्या सासऱ्यांना सांगितलं की तुम्ही मिसिंग कंप्लेंट द्या. मग मी जसं त्यांना सांगितलं तर त्यांच्या मित्रांना पण माझ्या सासऱ्यांनी पुन्हा एकदा कॉल लावून विचारलं की तुमच्याकडे काही नंबर वगैरे त्याचा आहे का, किंवा त्याच्यासोबत कोण पुण्याला गेला तुम्हाला माहिती आहे का, कारण आम्ही आता मिसिंग कंप्लेंट देणार आहोत. असं जेव्हा माहिती पडलं की आम्ही मिसिंग कंप्लेंट देणार आहोत, तर त्यांचे एक मित्र आहेत, तर जो व्यक्ती त्यांच्यासोबत गेलेला होता तर त्यांनी एक आम्हाला नंबर दिला, जो व्यक्ती त्यांच्या बाजूलाच राहतो, परंतु तो प्रयत्नसुद्धा माझा अयशस्वी ठरला. फक्त आम्ही एवढंचपर्यंत पोहोचलो की माझा नवरा सुरक्षित आहे आणि त्यांच्या रूमला राहतो. तर चला मी तुम्हाला दाखवते की मी पत्ता कसा लावला नवऱ्याचा.
हां.
तुम्ही त्यांच्यासोबत नसता का कामाला?
नाही, मी दुसऱ्या ड्युटीवर आहे.
हो का? मग तिथला कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर नाही आहे का तिथला साहेबांचा वगैरे कोणाचा आजूबाजूचा?
हां. तिथचा कॉन्टॅक्ट नंबर नाही आहे त्यांचा काही.
हो का? आणि ॲड्रेस काय आहे त्यांच्या कंपनीचा?
हां. त्याचा ॲड्रेस आहे सिको.
हा, थांबा 2 मिनिट.
सिक्को कंपनी.
हा,
सिक्को सिक्को कंपनी. हो.
भीमा कोरेगाव रोडवर ॲक्च्युली कुठे आहे? कारण मी पुण्यालाच असते. मी पण पुण्यालाच असते.
हो हो.
त्यानं सांगितलं नाही का तुम्हाला कधी की माझी बायको पुण्यातच असते?
हो, सांगितलं सांगितलं.
हा, तर मी फक्त DSK ला असते. DSK आहे ना, तिथं असते मी.
हो का?
हा, तर माझा आणि त्याचा वाद आहे, त्याच्यामुळे मी काही त्याला जास्त फोन लावत नसतो, कारण ते काही मला पैसे वगैरे काहीच देत नाही. मग त्याच्यामुळे मी काही, पण मी माझ्या सासऱ्यांचं आणि माझं नेहमी बोलणं चालू असते.
नाही, बरोबर.
मग त्याला एवढं टेन्शन आलं, यायचा फोन बंद आहे तर भयानक रडत होते ते, मी काल त्याच्या भेटीला गेले तर.
हो. हो का?
हा, म्हणून मग मला ते म्हणत त्याला पता लाव, त्याला पता लाव, तू या राग असू दे म्हणे, पण पाय म्हणे त्याचं काय झालं काय नाही. म्हणून मी म्हटलं मला जर ॲड्रेस जरी भेटला तर मी पुण्याला आता आज निघणार आहो मी पुण्यासाठी, उद्या सकाळपर्यंत मी पुण्यात येतो.
हो, बरोबर.
हा, म्हटलं मग मी डायरेक्ट त्याच्या कंपनीतच जाऊन भेटतो त्याला की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे बा, तुम्ही का फोन नाही करून आले. जर तुमचं त्याचं बोलणं वगैरे झालं तर त्याला सांगा तुझी बायको येऊन आली म्हणा कंपनीत तुला भेटायला, तू एक कॉल करून घे म्हणा.
ठीक आहे ना, सांगतो मी त्यांना. नाही, आमच्या रूमच्या बाजूने येते पण आलाच नाही ते, 2 दिवस झाले दिसू नाही लागला.
बरं बरं, ठीक आहे ना.
हो. बहुतेक आज येईल ते संध्याकाळी.
बरं, जर ते संध्याकाळी आले की नाही तर मला फक्त तुम्ही एक वेळा फोन लावून द्या, तेवढं एक वेळा बा हे करा फक्त.
नाही नाही, करतो ते कसं काय, रात्री मी गेलो 10:30 11 वाजेपर्यंत वाट पाहिली त्याची, मग मी झोपून गेलो, म्हटलं ड्युटीवर जायला लागतं.
हा, माझ्या सासऱ्यांचा मला रात्री फोन आला होता 11 वाजता, लावला का बाई म्हणे फोन.
हो का?
त्याच्यानंतर मग त्या दादाचं आणि माझं बोलणं झालं आणि त्या दादांनी मला सांगितलं की MIDCमध्ये काय ते येत होते की काय त्या मुलांचं म्हणजे MIDC म्हटल्यावर तो एरिया खूप म्हणतात हे आहे. तर मला माहिती नाही तो एरिया कसा आहे, परंतु म्हणतात की बाबा तिकडं असे चोर लुटारू लोकं जास्त राहतात. तर माझा नवरा MIDCवरून येत होता, तर काही लोकांनी त्याचे पैसे आणि मोबाईलवर ओढून नेला. त्याच्यामुळे त्याच्याकडे ना आता पैसे आहेत ना मोबाईल आहे, त्याच्यामुळे त्याने आमच्याशी कोणाशीही कॉन्टॅक्ट केला नाही, परंतु तो सुरक्षित आहे. जेव्हा त्या माणसाला मी विचारलं माझा नवरा सुरक्षित आहे ना, तेव्हा खरंच मला खूप बरं वाटलं की बाबा नवरा कसाही असला तरी तो आहे पुण्यात, एवढंच माझ्यासाठी खूप समाधानी आहे. आहेत त्याच्या चुका असे नाही, परंतु तो असा कुठं गेला गायब झाला की मला खूप टेन्शन येतं, कारण शेवटी तो आधार आहेच मला. तो जरी सोबत नसला तरी नवरा असणे हे खूप एक बाईसाठी आधारच असतो. तर त्याच्यासाठी मग त्यांनी सांगितलं की सुरक्षित आहे, तो व्यवस्थित आहे, तो डे नाईट ड्युटी करत आहे आणि तो घरी आल्यावर मी तुमचं आणि त्यांचं बोलणं करून देईन. आणि माझं आणि त्या दादांचं भरपूर बोलणं झालं. नंतर मग 11:30 वाजेपर्यंत मी कॉलची वाट पण बघितली, परंतु 11 वाजता पण त्या जो समोरचा व्यक्ती होता त्याचा मला अजिबात कॉल आला नाही. माझ्या सासऱ्यांचा मग मला पुन्हा 11 वाजता कॉल आला की बाबा आला आला का त्या माणसाचा कॉल? तर मग मी त्या दादांना मेसेज टाकला, तर त्या दादांनी मला मेसेज टाकला की ताई ते आले नाहीत म्हणून. तर त्याच्यामुळं एवढं तर आम्हाला समाधान भेटलेलं आहे की बाबा माझा नवरा व्यवस्थित आहे, सुरक्षित आहे आणि लवकरच त्यांचा कॉल येणार आहे. तर बघूया आता कॉल कधी येते. जेव्हा कॉल येणार तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. कारण कसं आहे, एवढं तर माहिती पडलं ना की नवरा सुरक्षित आहे, तेच माझ्यासाठी समाधान आहे. आणि सासऱ्यांना पण खूप बरं वाटलं की चला बा आपला मुलगा व्यवस्थित आहे. तरी पण कोणावर विश्वास ठेवणे एवढं सहज शक्य नाही जोपर्यंत माझं आणि माझ्या नवऱ्याचं बोलणं होत नाही. ठीक आहे, तर एवढीच होती अपडेट. कारण भरपूर लोक मला विचारत आहे कमेंट बॉक्समध्ये, सापडला का नवरा, सापडला का नवरा. तर स्वामींना प्रार्थना खूप करत आहे की लवकरात लवकर त्यांचा कॉल येऊ दे. ओके, चलो बाय.